पुरुषाला फक्त फिजिकल इंटिमसी हवी असते, खरंच? ही सगळ्यात मोठी चुकीची समजूत आहे. हो, पुरुषाला शरीराचं आकर्षण असतं जरूर, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याला ॲक्सेप्टन्स हवं असतं. जेव्हा पार्टनर त्याला नाकारणं थांबवतो आणि त्याच्या भावनांना व्हॅल्यू देतो, तेव्हा तो नात्यात जास्त खोलवर इमोशनली कनेक्ट होतो. त्यामुळं प्रत्येक वेळी पुरुषाला दोष देणं थांबवा. प्रत्येक गोष्टीत साथ देणारं नातं आणि समजून घेणारं प्रेम असलं की आयुष्यात हेच खरं सुख आहे असं वाटतं आणि त्याच्या मिठीत आल्यावर आयुष्य आणखी सुंदर वाटायला लागतं. तुझा हात धरलाय कायम तुझी साथ द्यायला, तुझ्यावर भरभरून प्रेम करायला आणि तुझ्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत राहायला. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा, कारण मनुष्य जन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमानं वागा. काही वेळा माणसाची विकृती औषधानं नव्हे तर आपण प्रेमानं बोललेल्या दोन शब्दांच्या आधारानं ठीक होते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा आणि तुमचा गोड सहवास हवा. स्त्रीला प्रत्येक स्पर्शाची जाणीव असते. कोणता स्पर्श मायेचा आहे, कोणता स्पर्श आधाराचा आहे, कोणता स्पर्श समजून घेण्याचा आहे, कोणता स्पर्श आयुष्यभर दुःख देणारा आहे आणि कोणता स्पर्श चुकीचा आहे. सोबत चालणारे भरपूर आहेत, पण आयुष्यभर हात थांबणारा आणि प्रेमानं मिठीत घेणारा, प्रत्येक वेळी मला समजून घेणारा फक्त तूच आहेस आणि तूच राहणार शेवटपर्यंत. तुझी एक घट्ट मिठी माझ्या प्रत्येक दुःखाचं सोल्युशन आहे. दिवस कामात चाललाय, रात्र विचारात चालली आहे, मन अडकत चाललंय, शरीर थकत चाललंय. प्रत्येकाची मनं सांभाळताना आयुष्य मात्र संपत चाललंय. तरीही चेहऱ्यावरचा आनंद आणि मनातील दुःख आपल्या माणसांना समजणं कमी होत चाललंय. ओढ तुझी आहे म्हणून मी तुझ्याजवळ आहे, कारण तुझ्याशिवाय मला समजून घेणारं आणि जीवापाड प्रेम करणारं कुणीच नाही. आयुष्याच्या प्रत्येक क्षणासाठी मी फक्त तुझा हात धरलाय आणि हा हात शेवटच्या क्षणापर्यंत मी घट्ट धरून राहणार आहे. आज तुला पाहिलं आणि आपली पहिली भेट आठवली आणि पुन्हा आज आठवणी जाग्या झाल्या. का माहिती नाही, पण तुला बघत बसावं असं वाटलं. आपण एकत्र येऊ शकलो नाही, पण आपलं नातं आणि आपलं प्रेम नेहमी मनामध्ये असेल. आणि आजही मी तुला सांगू शकतो की मी आजही तुझ्यावर प्रेम करतो आणि शेवटच्या क्षणापर्यंत तुझी आठवण मनाच्या कोपऱ्यात प्रेमानं सांभाळून ठेवीन.
सध्या माणुसकी कमी होत चालली आहे. जो तो आपल्या आयुष्यात व्यस्त आहे. शेजारी काय चाललंय याचा साऱ्यांना विसर पडलाय. माणुसकी गोठून गेली आहे. इतरांचं दुःख बघून डोळे ओले होणं दूर, सध्या तर लोकांनी इतरांचं दुःख समजून घेणंही बंद केलंय.